तो म्हणे वेडा झाला या वाक्यातील अधोरेखित केवलप्रयोगी शब्दाचा उपप्रकार ओळखा. म्हणे हा शब्द आपण अधोरेखित केलेला आहे आणि त्या केवलप्रयोगी अव्ययाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. ठीक आहे. आश्चर्यदर्शक, पादपुराणार्थक, शोकदर्शक, तिरस्कार द्योतक. मित्रांनो, म्हणे हा जो शब्द आहे हा कशामध्ये येणार? पादपुराणार्थ, किंवा तुम्ही त्याला पादपुराणार्थक म्हणू शकता किंवा त्याला पालुपदे पण म्हणू शकता. मग हे पादपुराणार्थक केवलप्रयोगी अव्यय म्हणजे नेमकं काय असते, तर एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यामध्ये केवळ सवय म्हणून, काही आठवे नासे झाले म्हणून किंवा लकब म्हणून एखादा शब्द बोलण्यामध्ये वारंवार येतो, पुन्हा पुन्हा येतो. ते बोलणाऱ्याच्या लक्षात येत नाही, पण समोरच्या व्यक्तीच्या लक्षात येते की या शब्दाचा वापर हा पुन्हा पुन्हा करतोय म्हणून, बरोबर आहे. मग असे जे शब्द आहेत जे नकळतपणे आपल्या बोलण्यामध्ये पुन्हा पुन्हा येतात, ठीक आहे, त्यांना काय म्हणतात? पादपुराणार्थक केवलप्रयोगी अव्यय. मग हा म्हणे शब्द तसाच आहे. तो म्हणे वेडा झाला, आज म्हणे पाऊस येणार आहे, उद्या म्हणे सामना आहे, ठीक आहे, परवा म्हणे आपली परीक्षा सुरू होणार आहे. मग हे म्हणे शब्द नकळतपणे वापरला जातो, त्याला पालुपद किंवा पादपुराणार्थक म्हणतात. आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला अशा अनेक व्यक्ती दिसतात की ज्या विशेषतः नेहमी भाषणं करत असतात किंवा शिक्षक असतात, तर त्यांच्या तोंडामध्ये एखादा शब्द पुन्हा पुन्हा येतो. मग त्याला काय म्हणणार आपण? पादपुराणार्थक. उदाहरणार्थ अगदी म्हणजे असा एक शब्द आहे बघा, ठीक, मी सांगतो तुम्हाला अगदी म्हणजे, अगदी म्हणजे मी सांगतो तेच करायचं. ठीक, तुम्ही जर आपले शॉर्ट्स बघत असाल, आपले युट्यूबवरचे व्हिडिओ बघत असाल, तर अगदी म्हणजे तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज नाही. अगदी म्हणजे तुम्हाला तिथे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल अगदी म्हणजे. मग आता हे सर्व सांगताना मी अगदी म्हणजे किती वेळा म्हटलं, तर यालाच काय म्हणायचं? पादपुराणार्थक. ओके, यस. आणि म्हणून आपलं उत्तर आहे पादपुराणार्थक केवलप्रयोगी अव्यय. Okay, yes.